तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथ चार ब्लॉक काँग्रेसच्या पुढाकाराने भव्य भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं भीमगीतांसाठी प्रसिद्ध असलेले गायक साजन बेंद्रे आणि विशाल बेंद्रे या दोन्ही बंधूंनी संपूर्ण कार्यक्रमात रंगत भरली अंबरनाथ शहरातील मोठ्या संख्येने गर्दी केली होती एकापेक्षा एक दर्जेदार गीतांचा नजराना बेंद्रे बंधूंनी सादर केला प्रत्येक भीम गीतांवर उपस्थित प्रेक्षकांनी देखील मुनमोरात आनंद लुटला अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक आणि अंबरनाथ काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष तांबे माजी नगरसेवक मनोज देवडे चंद्रकांत आणि सुधीर जाधव यांच्या पुढाकाराने या भीम आयोजन करण्यात आलं होतं या महोत्सवाला खरी रंगत भरली ती बेंद्रे बंधूंनी या संगीतमय कार्यक्रमात प्रेक्षकांनी देखील नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला आंबेडकरांचे विचार गीतांच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम बेंद्रे बंधू करीत असल्यामुळे त्यांना अंबरनाथ मध्ये कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलं असल्याचं प्रतीक पाटील यांनी स्पष्ट केलं दरम्यान अंबरनाथकरांनी दिलेल्या प्रतिसादामुळे बेंद्रे बंधूंनी देखील अंबरनाथकरांचा आभार व्यक्त केले या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज अंबरनाथ जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विविध अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजरी केसेस झाले किंवा स्पेन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये केसे इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे गव्हर्मेंट गव्हर्नमेंट स्कीम प्लस ई एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्डा रेसिडेन्सी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरा जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद